देशभरात सोळा वर्षाखालील मुलांचे कोचिंग क्लासेस बंद होणार आहेत. केंद्र सरकारच्या नवीन आदेशानुसार कोचिंग क्लासेसना सोळा वर्षाखालील मुलांसाठी प्रवेशबंदी करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं आहे. याचं कारण असं आहे, वाढती फीज, अभ्यासाचं बर्डन यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्महत्येचं प्रमाण वाढू लागलं आहे. अशा केसेस आपल्यासमोर येत आहेत. याच्यावर आवर घालण्यासाठी केंद्र सरकारने काही मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केले आहेत. रामराम मंडळी, मी किरण आणि आपण पाहताय Chavdivarchya Gappa. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केंद्र सरकारने कोचिंग क्लासेससाठी कोणती मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहेत. सोळा वर्षाखालील विद्यार्थी हे कोचिंग क्लासेसमध्ये जाऊ शकणार नाहीत. कोचिंग क्लासेसमध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर तिथे शिकवणाऱ्या शिक्षकांची पात्रता, अभ्यासक्रम, त्यासाठी लागणारी फीज यासाठी सर्व अगोदरच नमूद करणे गरजेचे आहे. त्यासाठी कोचिंग क्लासेसला स्वतंत्र वेबसाईट असावी, त्यामध्ये सर्व गोष्टी नमूद असतील. या मार्गदर्शक तत्वांनुसार विद्यार्थ्यांचा भार कमी करण्यासाठी क्लासेसना पाच तासापेक्षा जास्त वर्ग घेता येणार नाही. सकाळी लवकर आणि रात्री उशिरापर्यंत क्लासेस घेता येणार नाहीत. कोचिंग क्लासेसमध्ये विद्यार्थ्यांना चांगले गुण किंवा रँकची आश्वासने दिली जाऊ शकत नाहीत. विद्यार्थ्यांचा प्रवेश हा दहावीची परीक्षा झाल्यानंतर होणार आहे. गुणवत्ता, सुविधा आणि किंवा निकालाबद्दल कोणताही दावा करणारी जाहिरात क्लासेस स्वतः प्रकाशित करू शकत नाही. कोचिंग क्लासेसला घेण्यात येणारा सिलेबस आधीच डिक्लेअर करावा लागेल आणि त्यासाठी भरलेल्या फीची पावती देण्यात यावी. यापुढे त्या फीमध्ये कोणताही बदल करू शकत नाहीत. यामध्ये विद्यार्थ्यांनी मध्येच क्लास बंद केला तर उरलेल्या कालावधीचा फी परत करण्यात यावी. विद्यार्थ्यांच्या शाळेच्या वेळेमध्ये किंवा इतर ठिकाणी शिकण्याच्या वेळेमध्ये कोचिंग क्लासेस घेता येणार नाहीत. विद्यार्थ्यांच्या मेंटल हेल्थसाठी क्लासेसना यापुढे स्पेशल वर्कशॉप घेत घ्यावे लागतील. तसेच दिव्यांग विद्यार्थ्यांना आधार देण्यासाठी कोणत्या सुविधा देणार आहेत हे सांगावे लागेल. विद्यार्थ्यांना रोजच्या ताणतणावापासून मुक्त राहण्यासाठी सणासुदीला परिवारासोबत वेळ घालवण्यासाठी सुट्ट्या देण्यात याव्यात. यामध्ये राज्य सरकारची जबाबदारी अशी असणार आहे की नवीन झालेल्या किंवा पहिल्यापासून असलेल्या क्लासेसला तीन महिन्याच्या आत नोंदणी करावी लागेल, हे पाहण्याचे काम राज्य सरकारचे असेल. नवीन मार्गदर्शक तत्वांचे पालन कोचिंग क्लासेस करतात की नाही हे पाहण्याची जबाबदारी राज्य सरकारची असेल. आणि जर कोचिंग क्लासेसने या तत्वांचे उल्लंघन केल्यास त्यांना एक लाख रुपयाचा दंड किंवा त्यापेक्षा जास्त वेळा उल्लंघन केल्यास त्यांची नोंदणी रद्द करण्यात येईल. तर मंडळी, दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचे कोचिंग क्लासेस पालन करतात की नाही हे पाहूनच आपल्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन करावे. दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.